नमस्कार सर्वांना, आपल्या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रावणातील विनायक चतुर्थीला दुर्गा गणपती व्रत केले जाते. तर त्याबद्दल आज आपण थोडी माहिती जाणून घेऊया. ते व्रत कसं केलं जातं, त्याचं काय फळ मिळतं. जिथे पूजा मांडणार आहे तिथे लादी पुसून घ्यायची. पुसून घेतल्यानंतर रांगोळी काढायची, स्वास्तिक काढायचं, स्वास्तिकला हळदी कुंकू व्हायचं, त्यावर चौरंग ठेवायचं. चौरंग ठेवल्यानंतर एक स्वच्छ कपडा ठेवायचा. कपडा ठेवल्यानंतर थोडं तांदूळ ठेवून तांदळावर दिवा लावून दिवाला हळदी कुंकू लावून आपण पहिलं दिवापूजन करून घेऊया. त्यानंतर दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे अकरा वेळा पाण्याने. आणि अभिषेक करताना आपल्याला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुमच्याकडे गणपतीची बारकी मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी म्हणून गणपतीची पूजा करा आणि सुपारीवर अभिषेक करा अकरा वेळा आणि ओम गणगणपते असं मंत्राचा जप करा. गणपतीला अभिषेक केला. त्यानंतर घरात एक मोठी मूर्ती होती गणपतीची, तीही मी पूजेसाठी ठेवली आणि एक कलश भरून घेतला. कलश कलशावर स्वास्तिक काढलं आणि खालून वरपर्यंत पाच रेषा कुंकवाच्या ओढल्या. त्या कलशमध्ये पाणी भरलं आणि आंब्याची पानं त्याच्यामध्ये टाकली पाच. त्यानंतर वरती एक ताट ठेवलं, ताटात सर्व दुर्वा पसरवल्या आणि छोटी जी गणपतीची मूर्ती होती ती ठेवली आणि फुलं, जास्वंदाची फुलंही अर्पण केली त्याच्यावर. आणि एकवीस ज दुर्वांची जुडी केली होती ती मी गणपतीच्या दोन्ही हातामध्ये आणि डोक्यावर वाहिली, कारण गणपतीच्या पायाला दुर्वा गणपतीच्या पायावर कधी दुर्वा वाहू नये असे म्हणतात. तुमचं हे व्रत दुर्वाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. काही झालं तरी दुर्वा गणपतीला लागणारच. दुर्वा ही गणपतीला खूप प्रिय आहे, म्हणून तर गणपतीच्या नैवेद्यालाही दुर्वा अर्पण करून नैवेद्य दिले जाते. बाकीच्या देवांना आपण कसं तुळशीपत्र अर्पण करून नैवेद्य दाखवतो, पण गणपतीला दुर दुर्वाचाच मान आहे, त्यामुळे दुर्वा ह्या गण उपवासाला पाहिजेच. आता आम्ही खो गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आहे गणपतीला, पण गणपतीला आपण संकष्टीला चतुर्थीला मोदकाचा नैवेद्य करतो. तर आपल्याला अकरा एकवीस मोदक करायचे आहेत. अकरा मोदक केले की सहा मोदक आपल्याला गणपती बाप्पापाशी ठेवायचे आहेत आणि पाच घरातल्यांना द्यायचं आहे. आणि आपण हा उपवास दुसऱ्याच दिवशी सोडणार आहे, त्यामुळे दुसऱ्या दिवशी ते गणपती बाप्पापाशी ठेवलेले सहा मोदक आपण ग्रहण करून मग उपवास सोडायचा आहे. उद्यापन पण खूप सोपं आहे. उद्यापन दुसऱ्या दिवशी करणार. फुलं आणि दुर्वा आहे ते आपण निर्माल्यात टाकायचं किंवा आपण झाडाखाली एका घट खड्डा करून तिथे आपण पुरायची आणि आपल्या गणपतीची मूर्ती जिथं आपण देवघरात ठेवतो तिथे ठेवायची. कोणी हा उपवास केला नसेल तर आज करून घ्या. तसंही आज तुमचा उपवास असणारच आहे भावाचा. फक्त तुम्हाला दुर्वा लागणार आहे पूजेसाठी. दुर्वा घेऊन या आणि ही छोटीशी पूजा करून घ्या, मांडणी अशी पूजेची करून घ्या. नक्की फळ मिळेल, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.